नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमचं सहर्ष स्वागत करीत आहे. तर तुमच्यासाठी एका महत्त्वपूर्ण विषयावरती व्हिडिओ घेऊन आलो आहे. तो म्हणजे महाराष्ट्र शासनाच्या महिला आणि बालविकास विभागामध्ये जी पदभरती आलेली आहे याची अंगणवाडी सेविका तसेच अंगणवाडी मदतनीस या पदाकरिता. तर याच्यामध्ये तुम्हाला जे विद्यार्थी आहेत ते अनमॅरिड विद्यार्थी फॉर्म भरू शकतात का, याचं एक उत्तर देणार आहे मी. आणि दुसरं असं आहे की ज्या विद्यार्थ्यांना याचा अनुभव नाही आहे, 2 वर्षाचा मदतनीसचा अनुभव नाही आहे किंवा दुसरा जो आहे अंगणवाडी सेविकाचा अनुभव नाही, हे फॉर्म भरू शकतात का याची तुम्हाला माहिती सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि माझ्या चॅनलवरती नवीन असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. आता तुम्ही जर बघितलं तर यांच्यासाठी जर बघितलं तर शासनाची जी मर्यादा आहे, शैक्षणिक मर्यादा ही 12वी आहे. कमीत कमी तुम्हाला 12वी पास असणं आवश्यक असणार आहे. आता ही जाहिरात आहे ती कोल्हापूरची आहे, तर कोल्हापूरच्या संदर्भाने मी सांगेल की काय आहे ते. आता तुम्ही जर बघितलं हे याच्याकडे सगळ्यात पहिले मी हे सांगेल की तुम्हाला लग्न झालं असेल तर तुम्ही फॉर्म भरू शकता का आणि लग्न झाले नसेल तरी फॉर्म भरू शकता का? याचं उत्तर आहे की तुम्ही लग्न झालं असेल किंवा नसेल याचा काही नाही भरू शकतो. महिला असेल तर तुम्ही फॉर्म भरू शकता, लक्षात घ्या. तर त्याने काय फरक नाही पडणार. फक्त जर तुम्ही लग्न झालं असेल आणि तुमचं नाव बदल झाला असेल तर तुम्हाला त्याचं सर्टिफिकेट तुम्हाला द्यायला लागेल. आता तुम्हाला मी हे सांगतो, तुम्हाला इथे निवड झालेली आहे. ओके, हां, आता सपोज लग्नापूर्वीचे नाव असेल तर तुम्ही इथं नाव लिहायचं, लग्नानंतर नाव जर असेल तर तिथं डॅश करायचा, लक्षात द्या, डॅश करायचा आहे तुम्हाला लग्नानंतरचं हे. आणि जर तुम्ही जर आता लग्नानंतर ना सपोज नाव बदल झाला असेल तुमचं 1 आणि 2 मध्ये वेगवेगळे नावं असतील तर तुम्हाला काय करायला लागेल की तुम्हाला ही व्यक्ती एकच आहे, म्हणजे सपोज काही इथं नवऱ्याचं नाव पहिलं माहेरचं नाव असेल, इथं सासरचं नाव असेल, तर हे दोन वेगवेगळी नावं जर असतील तर तुम्हाला एक आहे असा पुरावा जोडावा लागेल, म्हणजे की गॅजेट वगैरे तुम्हाला लागणार आहे. जर नसेल तर काही हरकत नाही, म्हणजे लग्न झालं नसेल तर काय, किंवा सारखं नाव असेल तरी काही हरकत नाही, म्हणजे तुम्हाला गॅजेट लावायची गरज नसणार आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर ना आता मी सांगतो की इथं लक्षात घ्या की तुम्ही <clears throat> जे मार्क इथं मार्काचा त्यांनी टेबल दिलेला आहे. ओके, तर 10वी आता शैक्षणिक अर्हतेसाठी तुम्हाला 80 गुण असणार आहेत. त्याच्यामध्ये 12वीचे गुण असतील, पदवीधर असतील, पदव्युत्तर असतील, D.Ed असेल, B.Ed असेल, MSCITचे गुण, अशी मिळून हे 80 गुण. आता 20 गुणामध्ये जर बघितलं तर इथं 5 गुण जे आहेत ते आहेत तुम्हाला एक्सपिरियन्सचे असणार आहे. तर तुम्हाला जर अनुभव नसेल तर हे तुम्हाला 5 गुण मिळणार नाही, तुम्हाला 95% पैकीच तुम्हाला 95 पैकीच मार्क भेटतील. जर असेल तर तुम्हाला हे 5 मार्क ॲड केले, बाकी तुम्हाला काही फरक पडणार नाही आहे, लक्षात घ्या. ओके, म्हणजे याचा अर्थ असा आहे की तुम्ही जर अनुभव नसेल तरी फॉर्म भरू शकता, असेल तरच चांगला आहे, ते 5 मार्क त्यांना ॲड होतील, बाकीच्यांपेक्षा 5 मार्क. पण इथं जर तुम्हाला 12वीमध्ये जर चांगले गुण असतील तर 5 मार्क तुम्हाला इथं कव्हर करायची संधी असणार आहे. ओके, तर ही माहिती होती. तर अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि माहिती जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.